विठुरायाची तुळशी पूजा ही हिंदीतून केली जाते असा दावा एका भाविकाने केला होता एक्स हँडलवरून. मात्र आपण सध्या या रियालिटी चेक मध्ये आहोत. इथे कुठेही हिंदीतून पूजा सांगितली जात नाही, केवळ मराठी आणि संस्कृत भाषेचा वापर केले जातात. मराठी भाषेमध्ये सूचना दिल्या जातात की पूजा कशी करायची याची माहिती ही भाविकांना मराठीमधूनच दिली जाते आणि संपूर्ण पूजा ही संस्कृत भाषेतून सांगितली जाते. आपण या ठिकाणी पाहू शकतो की स- सगळे भाविक हे पूजेसाठी अ, तुळशी अर्चन करताना पाहायला मिळत आहेत. मात्र या ठिकाणी कुठेही हिंदीचा वापर होताना दिसत नाही. एका भाविकाने केलेला आरोप हा पूर्णपणे खोटा असल्याचे दिसून येत आहे. Dattatray Deshmukh, Rajya bulletin news, Pandharpur.
आहे ती सोबत घेऊन जायची आहे. तुलसी अर्चन पूजा कर्म क्रियादिषु न्यूनं संपूर्णता याति सद्यो वन्दे तवाच्युत विष्णवे नमो विष्णवे नमो.
अ, माझं नाव चैतन्य चौधरी आहे. आम्ही सहकुटुंबासहित नाशिकवरून तुळशी अर्चन पूजेसाठी आलो, जिथे गुरुजींनी आम्हाला पूर्ण पूजा ही मराठी आणि अ, जे श्लोक आहे संस्कृत भाषेत सांगितली आणि बाकी सर्व काही जी पूजेच पूजेचा अ, विधी आहे तो सर्व प्र- अ, पूर्णपणे मराठीत समजून सांगितला आणि कुठल्याही प्रकारे हिंदी भाषेचा अ, कुठे असं अ, त्यांनी हिंदी भाषेत सांगितली किंवा सक्ती केली असं कुठल्याही प्रकारे अ, असा अनुभव आम्हाला आला नाही. धन्यवाद.
दिलीप एकनाथ चरवड, वडगाव बुद्रुक, शेंगा रोड, पुणे. काय आपली पूजा मराठी याच्यातून होती, इथं काय हिंदीमधून होत झालेलं नाही. हिंदीचा कुठलाही प्रकार झालेला नाही. त्यामुळं याची शुभेच्छा सगळ्यांना.
काय कसली पूजा होती तुमची?
आपले तुळशी पूजा, तुळशी पूजा झाली.
बर, यामध्ये पूजा झाली का? याच्यामध्ये कुठल्या भाषेचा वापर केला?
मराठी भाषेचा.
बर, मंत्र कुठल्या भाषेत होते?
हं. मग मराठीत,
संस्कृत.
मराठीत
बर, हिंदी भाषा वापरली का कुठे?
नाही अजिबात.
का
माझं नाव बालाजी केशव फड, मी परळी वैजनाथून आलेलो आहे आणि इथे तुळशी पूजा ही फक्त मराठीमधूनच सांगितलेली आहे, हिंदीमध्ये याचा उच्चार झालेला नाही आणि अ, संस्कृतमध्ये अ, श्लोक पठण झालेला आहे.
भाषा कुठल्या कुठल्या वापरल्या?
अ, संस्कृत आणि मराठी ह्याच्या व्यतिरिक्त कोणतीही भाषा वापरली नाही.
हिंदीचा वापर झाला?
हिंदीचा वापर झालेला नाही.
काही सूचना, काही?
सूचना कोणतीही हिंदीमध्ये दिलेली नाही, सगळं मराठीमध्ये सांगितलेलं आहे.